नमस्कार मंडळी आईच्या पाहुणचार मध्ये मी आपलं स्वागत करते आज आपण गॅसचा वापर न करता उन्हात न ठेवता वर्षभर टिकणारे आले लिंबू सरबताचे कसे करायचे ते पाहणार आहोत यासाठी पाच मोठी रसाळ लिंब घेतली आहेत हे लिंब छान चळून घ्यायची हाताने जेणेकरून लिंबाचा रस जास्त निघेल लिंबू छान मऊ झालेला आहे आता ही लिंब छान धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आता या लिंबाचे दोन भाग करून त्याचा रस काढून घ्यायचा या प्रेविक साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलं आहे तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा विजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका सर्व लिंबांचा रस व्यवस्थित गाळून घ्यायचा लिंबाचा रस बरोबर पाऊन वाटी झालेला आहे आता हा रस एका मोठ्या ताटात ओतून घ्यायचा आता याच वेळेस पाव वाटी आल्याचा रस यात मध्ये मिसळू शकतो मी या सर्वतासाठी सुंठ पावडरचा वापर केला आहे आता या रसाच्या चौपट साखर घ्यायची पाऊन वाटी लिंबाचा रसाला तीन वाटी साखर लागेल मी पाऊण वाटी साखर चार वेळा टप्प्याटप्प्यात घातली आहे आता हे मिश्रण छान पसरून घ्यायचं आहे या मिश्रणाचा थर दोन ताटात पातळसर पसरून घ्यायचा आता हे लिंबू साखरेचे मिश्रण पंख्याखाली ठेवून सुकवून घ्यायचं हे मिश्रण सुकायला साधारण दोन ते तीन दिवस लागतात अधूनमधून हे मिश्रण खरडून वर खाली करून पसरून घ्यायचं हे मिश्रण पंख्याखाली सुकून घ्यायचं उन्हात ठेवल्यास लिंबाचा रस कडवट होतो शिवाय साखर विरगळून पातळ होईल दुसऱ्या दिवशी हे मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे सकाळपर्यंत हे मिश्रण छान कडकडीत सुकून जाईल आता हे लिंबू साखरेचे मिश्रण छान सुकून कोरडे झालेलं आहे आता हे कोरडं झालेले मिश्रण मिक्सर जार मध्ये थोडं थोडं घेऊन बारीक पावडर करून घ्यायची हे मिश्रण वाटताना त्यात दोन टेबल स्पून सुंठ पावडर घालायची हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं हे लिंबू सरबताचे प्रिमिक्स तयार झाले हे प्रिमिक्स फ्रीजमध्ये न ठेवता साधारण टेम्परेचरला वर्षभर वर छान टिकू शकते खरं तर या प्रिमिक्सचं सरबत करून करूनच संपलं जातं हे प्रिमिक्स स्वच्छ साफ कोरड्या अशा बाटलीत भरून ठेवायचं लिंबू सरबताचे प्रिमिक्स तयार आहे या प्रिमिक्सपासून सरबत करण्यासाठी एका ग्लासमध्ये एक, ग्लास एक टेबलस्पून लिंबू सरबताचे प्रिमिक्स घ्यायचं त्यात आवश्यकतेनुसार थंड पाणी आणि चवीनुसार मीठ घालायचं यात तुम्ही क्रश करून पुदिन्याची पानं किंवा सब्ज्या घालू शकता थंडगार इन्स्टंट लिंबू सरबत तयार आहे तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद